पैठण तालुक्यातील नवगाव येथे सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष चषक नवगाव प्रीमियर लीगचा भव्य दिव्य असा सामन्यांचं आयोजन तीन जुलै रोजी सद्गुरू agro industries bus stand Navgaon येथे आयोजित करण्यात आला होता. आज नवगाव येथील अंतिम क्रिकेट सामन्यात पाचोड सी सी संघानं सागर सी सी संघाचा पराभव केला. या लीगचे पारितोषिक समारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्री डॉक्टर गुलदाद पठाण, तौसिफ पठाण, डॉक्टर हबीबभाई, बबलू सेठ, रहीमखा पठाण, सादेक पठाण, हाफिज माजिद, शेरू शेख, सलीम कुरेशी, कैसर पठाण, नाझीम पठाण, शेरखान पठाण, प्राध्यापक अनिस पठाण, शुभम डांगे, प्रसाद चौधरी, हाजी मतीन सत्तार शेठ, जलाल पठाण, हारून पटेल, बब्बू पठाण, कयूम पठाण यांच्या शुभ हस्ते वितरित करण्यात आला. या लीगचं आयोजन करण्याचा मुख्य उद्देश हा आहे की आजची पिढी ही मोबाईलमुळे मैदानी खेळास पूर्णपणे मुकली आहे. या लीगमुळे गावखेड्यातील खेळाडू यांना आपलं कौशल्य दाखविण्यासाठी हे उत्तम व्यासपीठ होऊ शकतं, असं मत यावेळी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी व्यक्त केलं. या लीगचे आयोजक डॉक्टर गुलदाद पठाण यांनी नेहमीच गावातील क्रिकेटप्रेमींना वेळोवेळी मार्गदर्शन करीत आलेले आहेत. या सामन्यासाठी प्रथम पारितोषिक एकवीस हजार रुपये डॉक्टर गुलदाद पठाण, द्वितीय पारितोषिक अकरा हजार रुपये अतुल पन्हाळकर व बब्बू पठाण रिंगावले यांनी दिले होते. याप्रसंगी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, हाजी मतीन सेठ, अजीम इसाक शेठ, फारुख पठाण, निसार पठाण, इम्रान पठाण, मुकद्दर शेख, विठ्ठल गवांदे, अनिल घोडेराव, परवेज पठाण, आतिक शेख, मस्तान पठाण आदी जणांची उपस्थिती होती. मौलाना सुभान यांनी उत्कृष्ट समालोचन केलंय. प्रतिनिधी विलास राक्षे, बुलंद आवाज, नवगाव.